हिंदी विरोधी मोर्चासाठी मनसेनं मुंबईकरांना साद घातलेली आहे. मनसे मुंबईकरांना सहभागासाठी आवाहन करणारे मनसे नेते लोकलमध्ये जाऊन मुंबईकरांना आवाहन करणार आहेत. दादर स्टेशनमधून मनसे या मोहिमेला सुरुवात करणार असल्याचं कळतंय. तर 5 जुलैला मनसेकडून या मोर्चाची हाक देण्यात आलेली आहे. हिंदी विरोधी हा मोर्चा आहे आणि हिंदी विरोधी मोर्चासाठी मनसेनं आता मुंबईकरांना साद घालण्याचा निर्णय घेतलाय. मनसे मुंबईकरांना सहभागासाठी आवाहन करणार आहे. मनसे नेते लोकलमध्ये जाऊन मुंबईकरांना आवाहन करतील. दादर स्टेशनमधून या मोहिमेला सुरुवात होणार आहे. तर आता मनसेकडून राजकीय नेत्यांना ते आवाहन करण्यात आलेलं होतं, सोबतच आता मुंबईकरांना देखील साद घातली जाणार आहे. या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. मनोज, मनसे आता मुंबईकरांना देखील आवाहन करणार आहे, दादर स्टेशनमधून या मोहिमेला सुरुवात होणार आहे.
अगदी बरोबर आहे. 5 तारखेचा जो मोर्चा आहे तो यशस्वी करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांना तर त्यांनी आवाहन केलंच आहे, पण सर्वसामान्य मुंबईकरांनीही या मोर्चासाठी सामील झालं पाहिजे असं आवाहन करण्यात येणार आहे. आणि त्या अनुषंगाने मनसे नेते Sandeep Deshpande हे दादरमधून लोकल ट्रेनमध्ये बसणार आहेत आणि जे चाकरमानी मुंबईत रोज येतात त्यांना सुद्धा या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन करणार आहेत. एकंदरीतच या ठिकाणी मनसे हा जो मोर्चा आहे तो कुठल्याही परिस्थितीमध्ये यशस्वी झाला पाहिजे, त्याचबरोबर लोकांमध्ये जागृती सुद्धा झाली पाहिजे हिंदीच्या मुद्द्यावरून. त्या अनुषंगाने हे सगळे जे मनसे नेते Sandeep Deshpande आणि त्यांचे कार्यकर्ते हे लोकल ट्रेनमधून जाऊन लोकांना आवाहन करणार आहेत.
नक्कीच मनोज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर लोकलमध्ये जाऊन मनसे नेते मुंबईकरांना या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करणार आहेत. मोर्चासाठी आता मनसे मुंबईकरांना साद घालणार आहे. आधीच राजकीय पक्षांना आवाहन करण्यात आलेलं होतं आणि या राजकीय पक्षांच्या आवाहनानंतर आता मनसे मुंबईकरांना देखील या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करणार आहे.